नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, स्वामींच्या आवडीचा वार. सगळ्यांना अजून एकदा श्री स्वामी समर्थ. तर आता वाजलेत ना सकाळचे 10 वाजलेत. तर चला, माझी कपडे, भांडी, स्वयंपाक सगळं आवरलं, देवपूजा. तर पोरांच्या डब्यासाठी बघा डाळ, कांदा आणि चपाती, सुकी डाळ आणि चपात्या बनवल्या जेवणासाठी, डब्यासाठी. आणि आज जायचे ना चुलत सासूबाईच्या घरी म्हाळाचा स्वयंपाक आला, स्वयंपाक बनवू लागायला. त्या सगळी कामं ना लवकर उठून सगळी कामं पटापट आवरून घेतली, कपडे, भांडी आणि पोरांसाठी स्वयंपाक, देवपूजा सगळी आवरून घेतली. तर चला आता पोरांचं पण आवरले ना शाळेत जायसाठी. इकडं माझं पण कामं वगैरे आवरले. आणि माऊलीच्या पप्पांना ना आज भाडं आहे, तर ते पण थांबलेत घरी, आता चाललेत, निघालेत. तर अक्षदाचं असं आवरलंय. आज गुरुवार आहे ना, तर रंगीत कपडे सगळ्यांना आहे ना. तर इकडं माऊलीचं पण चाललंय, थोडासा अभ्यास राहिलाय ना माऊलीचा. माऊली अभ्यास झाला का? झाला. तर काय झालंय माहिती आहे का, त्याला पप्पा खवळलेत ना, तर आज रुसलाय माऊली. असं एवढं छान असं वातावरण झालंय सकाळ सकाळी, आज आबाळ आलंय आणि कपडे वगैरे सगळी धुवून झाली माझी. शेळ्यांना वैरण पाणी करून ना चला आता जायचं. इकडं पोरांचं बघा दप्तर, टिफिन बॅग असं अख्खी खाटच भरलेली. आणि भैयाचा चाललाय अभ्यास. तर कालच गवत आणलेलं ना. तर इकडं माऊलीच्या पप्पांचं पण आवरले, चालले ते पण भाडं घेऊन. माझं पण इकडं कपडे वगैरे झाले. चला आज जायचं आहे ना जाऊबाईच्या घरी म्हाळाच्या स्वयंपाकाला, स्वयंपाक बनवू लागायला. तर स्वयंपाक करायला इकडं चालल्या त्या पोळ्या, अजून काय काय बनवले काय माहीत नाही. आमच्या भाचीबाई बसल्या त्या भजे करायला आणि पोळ्या चालल्या त्या. एवढ्या जणी बसल्या त्या. अजून काय काय बनवलंय आत्या? काय काय बनवलंय? समजा होय, घरात ठेवलंय वे. तर बघू काय काय बनवलं. इकडं ना मेच्या अगोदर बघा इकडं असं थापी वड्या बनवलेल्या आहेत. आणि इकडं म्हणलं ना तर खीर बनवली. आणि इकडं मुळा काकडी असं चिरून ठेवलेलं आहे. कढी, इकडं कढी बनवलेली. आणि इकडं पापड्या, कुरडया, भात. तर इकडं गवार, कारलं आणि इकडं येळवणीची आमटी, असं सगळं बनवलंय. अगदी भल्या पहाटे उठून ना आमच्या जावा जावांनी लवकर बनवलंय.
इकडं बघूया काय बनवलं. इकडं बनवली भेंडी. तर खरंच लवकर उठून ना सगळा स्वयंपाक बनवलाय. चला, आता राहिले त्या पोळ्या लाटायच्या. चला, बसले एकदाच चुली पुढं येऊन ना पोळ्या भाजायला. तर बराच स्वयंपाक बनवायचा होता, तर त्यांनी सगळं मी येईपर्यंत ना सगळं बनवून झालेलं. आणि बघा, राहिल्यात तर पोळ्या. तर पोळ्याला म्हणलं ना भरपूर असा उशीर लागतो आणि जेवढ्या बायका असतात ना तेवढ्या बायका कमीच पडतात. तर ह्या तिघींनी जणींना आणि आमच्या भाची बाई कसं चौघींनी मिळून सगळं जे काही होतं, कढी, वडी, भात सगळं आणि नैवेद्यासाठी भेंडी, गवार, कारलं असं सगळं थोडं थोडं बनवून ठेवलेलं. कढी, भात, येळवणीची आमटी, थापी वडे असं सगळं जे काही माळाला असतं ना ते सगळं बनवून ठेवलेलं. आणि हे म्हणलं ना तर आमच्या सासऱ्यांच्या वडिलांचं म्हाळ येतं. तर आमच्या चुलत सासूंच्या त्यांच्या घरी केलं होतं सगळा स्वयंपाक. तर मी तिकडंच गेलेली स्वयंपाक बनवू लागायला. तर आमच्या घरी म्हणलं तर नाही. तर बघा, आणि हे जर 12च्या आत तर नैवेद्य दाखवायचा असतो ना लवकर, त्याच्यासाठी लवकरच स्वयंपाक करायचा असतो. आणि हे जे बघा जास्त असं की त्यांना एक 30 म्हणजे की 30-35 लोकांसाठी हा स्वयंपाक बनवायचा होता ना, तर असं काय सांगू शकत नाही. तर तसं पण म्हणलं ना तर बरेच जण येतात ना जेवायला. त्यांनी बऱ्याच जणाला जेवायला बोलवलेलं. आणि हे म्हणलं तर त्यांनी 1.5 किलो डाळ घातलेली आणि स्वयंपाक पण भरपूर असा झाला होता. तर पोळ्या ना, पोळ्या म्हणलं तर अख्खं एक एवढंसं गच्च टोपलं होईल असं एवढंसं पुरण आहे. भरपूर सारं पुरण पण आहे. आणि पोळ्या एवढ्या जर छान होत्या ना, खरंच खूप छान होत होत्या पोळ्या. आणि मी प्रत्येक वेळेस मग म्हणलं गेले तर भाजायलाच असते. मी जाईपर्यंत त्यांचं सगळं बाकीचं झालेलंच असते. आणि पोळ्यांना तर जास्त बायका लागतात पोळ्या बनवू लागायला, लाटायला म्हणा, भाजायला म्हणा, जेवढे असेल तेवढ्या कमीच पडत असतात. एक जण उंड भरायला आणि जाऊबाईचं चाललं होतं हुंड करून द्यायचं, सासूबाईचं लाटायचं. तर सासूबाई आमच्या आज पाय पसरूनच बसले चुलीपुढं. तर सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ना त्या चुलीपुढंच होत्या. एवढा जर त्यांना कंटाळा आला ना, सगळं जे काही असेल ते सगळं सगळं त्यांनी चुलीवरती बनवलेलं. तर चला, आता 11:45 वाजलेत ना, तर लगेचच ताटं करायला घेतलं. आणि जे कोणी पितूर असतं ना त्यांना जेवायला, म्हणजे त्यांचे की 12च्या आतच तर पाय पुजायचे, जे काय असेल ते नैवेद्य वगैरे दाखवायचं आणि जेवायला घालायचं. तर असं बघा, इकडं ताटामध्ये नैवेद्य पण काढलेलं आणि आमचं जावा जावांचं असं चाललेलं, लगेचच ताटं करायचं. एकदाच 5-6 ताटं करून घेतले आणि परत आमच्यासाठी परत एकदा ताटं बनवले. आणि हे जे मी प्रत्येक वेळेस भजी बनवते ना, तर आमच्या असं जाऊबाईच्या दारात ना असं जी ओव्याचं झाड आहे, तर ओवा नाही तर असं ओव्याचं झाड आहे, तर अगदी ओव्यासारखेच ते पानं आहेत ना त्याचे, अगदी ओव्यासारखेच खूप छान वास येते आणि भजे म्हणला तर एकदम छान होते. तर आता चला बघू, मी पण एक वेळेस ना नक्कीच लावणार आहे तिथून झाड आणून. वाजलेत ना संध्याकाळचे 7, 7:30. आणि इकडं म्हणलं ना तर दिवस असं मावळलेलं आहे, अंधार भरपूर असा अंधार पडला आहे. आणि अजून पण माऊलीचे पप्पा आले नाहीत ना. इकडे चालले आपल्या अक्षूचं अभ्यास. आणि आज बऱ्याच दिवसातून असं झालंय की एकही दळण आलेलं नाही आज.
तर एक सुद्धा दळण नाही. आणि एक एक दिवस ना असं होतं, एक एक दिवशी ना असं असतं, असं होतं ना, भरपूर सारी दळणं येतात आणि मला पण कामाला, मला पण स्वयंपाकाला वेळ नसतो. तर आज मला सुद्धा स्वयंपाक वगैरे काही बनवायचं नाही ना. तर आज माळ होती ना, तर तिथंच बघा सगळेजण जेवण करून आलेत ना.